नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे आंदोलन केल्यानंतर पोलिसांनी केलेल्या अमानुष लाठीचार्ज आणि पोलिसांकडून धरपकड यात पोलीस कस्टडीत वकिली शिकणाऱ्या युवकाचा झालेल्या संशयित मृत्यूचा निषेध करण्यासाठी सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन सेनेच्या वतीनं 16 डिसेंबर 2024 रोजी महाराष्ट्र बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. अशा या बंदमध्ये आंबेडकरी चळवळीतील सर्व संघटनांनी संविधानप्रेमी जनतेचे सामील होऊन महाराष्ट्र बंद यशस्वी केल्यानं आनंदराज आंबेडकर यांनी दादर आंबेडकर भवन येथे झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांचे आभार मानत पोलिसांच्या वर्दीतील गुंडांची गुंडागर्दी आम्ही खपवून घेणार नाही. तूर्तास आजचा महाराष्ट्र बंद आपण मागे घेत असलो तरी न्यायाचा लढा यापुढे सुरूच राहणार अशी घोषणा केली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं जे शिल्प होतं त्याचं परभणीमध्ये संदीप पवार नावाच्या माणसाने विद्रूप करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्या विरुद्ध लोकांनी त्याला पकडून दिलं. पोलिसांनी त्याला खोटं तो वेडा आहे असं सांगून त्याला डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आणि अत्यंत चांगली अशी ट्रीटमेंट त्याला दिल्यामुळं लोकांमध्ये असंतोष वाढला आणि त्याचा परिपाक दुसऱ्या दिवशी म्हणजे 11 तारखेला प्रचंड मोठा मोर्चा आणि त्याच्यामध्ये मग लोकांचा उद्रेक आपण पाहिला. आणि ते झाल्यानंतर पोलिसांनी जे कॉम्बिंग ऑपरेशन केलं, घराघरामध्ये घुसून आंबेडकर चळवळीच्या आणि आंबेडकर वस्त्यांमध्ये घुसून त्याने ज्या पद्धतीने महिलांना आणि लहान मुलांना आणि तरुणांना मारझोड केली आणि त्याचबरोबर रात्रीच्या वेळेला तरुणांना पकडून घेऊन जेलमध्ये टाकलं, ते पोलीस कस्टडीत टाकलं, ते अत्यंत दुर्दैवी आहे. आणि आज आपण पाहतो की त्या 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 मुलांना ज्यांना पोलीस कस्टडीमध्ये घेतलं त्यांना अत्यंत अमानुष पद्धतीने मारहाण करण्यात आली. आणि आज जो शहीद सोमनाथ सूर्यवंशी झालेला आहे त्याचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू हा मारहाणीने झाला आहे असं त्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये आहे. आणि त्याच्या अंगावरती अशी एकही जागा नाही की जिथे त्याला मारलं गेलं नाही, त्याच्या गुप्तांगावर सुद्धा मारहाण करण्यात आली. इतक्या अमानुष पद्धतीने त्याचा छळ करण्यात आलेला आहे आणि त्यामुळं त्याचा हा मृत्यू झालेला आहे. आणि त्यामुळं आम्ही आज हा महाराष्ट्र बंदचा आव्हान केलं आणि त्याला ह्या महाराष्ट्रातल्या संविधानप्रेमी जनतेनं प्रचंड असा प्रतिसाद दिला. मराठवाडा तर 100% बंद होता अशी परिस्थिती आहे. तेव्हा माझं मुख्यमंत्र्यांना सांगणं आहे की मी मगाशी बातम्या बघत असताना मुख्यमंत्री म्हणाले की आम्ही ज्यांनी दगडफेक केली त्याच्यावर ॲक्शन घेऊ. मला मुख्यमंत्री स्पष्ट आपल्या चॅनलच्या वतीने सांगायचं आहे की 6 महिन्यापूर्वी काय रिझल्ट आला आणि आत्ता काय रिझल्ट आला. त्यामुळे या देशामध्ये लोक सार्वभौम आहात. आज तुम्ही सत्तेवर आहात, उद्या असाल की नाही त्याचा भरोसा नाही. त्यामुळं लोकांच्या भावनांशी खेळू नका आणि खास करून आंबेडकरी आणि संविधानप्रेमी जनतेच्या वाटेला जाऊ नका. ज्या पद्धतीचं आपलं भाषण आहे किंवा ज्या पद्धतीचं आपलं स्टेटमेंट आहे त्याच्यावरून आपल्याला सत्तेची हवा आपल्या डोक्यात गेल्यासारखं वाटतंय. त्यामुळं या इथं आंबेडकरी जनतेला पहिल्यांदा मी धन्यवाद देतो की प्रचंड आणि खास करून संविधानप्रेमी या लोकांना मी धन्यवाद देतो की ज्या पद्धतीने त्यांनी ह्या संपूर्ण आजच्या बंदला पाठिंबा दिला त्याबद्दल मी त्यांना पहिल्यांदा धन्यवाद देतो. त्याच पद्धतीनं जे जे लोक या संपूर्ण याच्यामध्ये अटक झालेले आहेत त्यांची ताबडतोबीने सरकारनं सुटका करावी, त्यांच्यावर असलेले गुन्हे मागे घ्यावेत. या कुटुंबाला, सूर्यवंशी कुटुंबाला 25 लाखाची सरकारनं, कारण त्याचा पोलीस कस्टडीत खून झाल्यामुळे 25 लाखाची मदत करावी. त्याचबरोबर या इथे संविधानाशी जो कोणी आज हे केलेलं आहे, म्हणजे संदीप पवार ज्या माणसाला लोकांनी पकडून दिलेलं आहे, ज्याने या संविधानाशी खेळण्याचा प्रयत्न केला आहे त्या माणसावरती राजद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. त्याचबरोबर त्या माणसाने दंगल घडवण्याचा प्रयत्न केला, कारण ही दंगल त्याच्यामुळे घडली, त्याने हे घडवलं नसतं तर ही दंगल झाली नसती, त्यामुळे दंगल घडवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि त्याचबरोबर UAPA under त्याच्यावरती केस चालवण्यात यावी अशी आमची मागणी आहे. त्याशिवाय या देशामध्ये आमचं परत एकदा सांगणं की ज्याला या देशाची संविधान मान्य नसेल त्याने हा देश ताबडतोब सोडून जावा अशी आमची मागणी आहे. तेव्हा सरकारने ह्या संपूर्ण गोष्टी अत्यंत सिरियसली घ्याव्यात आणि या देशाच्या संविधानाशी खेळखंडोबा करू नये असं या सरकारला मी या आपल्या चॅनलच्या वतीने सांगू इच्छितो. आणि 5 वाजता आम्ही हे आजचं महाराष्ट्र बंद मागे गेलेलं आहे आणि त्यामुळं आम्हाला सर्वांना ज्यांनी ज्यांनी पाठिंबा दिला आणि ज्यांनी ज्यांनी या संविधानप्रेमी जनतेने या महाराष्ट्रातल्या लाखो करोडो लोकांनी आज या बंदमध्ये सामील झाले त्या सर्वांना मी धन्यवाद देतो. जय भीम.
परभणीमध्ये झालेल्या आंदोलनामध्ये आमचे भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांना न्यायालय कस्टडीमध्ये म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये यांचा मृत्यू झाला. यांचा मृत्यू असा नाही झाला, यांचा मृत्यू ॲक्च्युली यांचा खून झालेला आहे. आणि त्या संदर्भामध्ये आमचे आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब यांनी आज महाराष्ट्र बंदची हाक दिली आणि आमच्या सर्व भीम सैनिकांनी, आंबेडकरवादी संघटनांनी त्याला साथ दिली आणि महाराष्ट्र कडकडून बंद केला.
आज जी घटना घडलेली आहे ती फार वाईट घटना घडलेली आहे. आज खरोखर मला वाटतं ह्या दलितांवरती, बौद्धांवरती जो अन्याय अत्याचार होत चाललेला आहे हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. आणि त्याचंच म्हणजे आज आपण बघतोय की परभणीमध्ये फार वाईट घटना घडलेली आहे.
काल जे परभणी इथे जे प्रकरण घडलं त्यामध्ये आमचे भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलीस कस्टडीमध्ये जी अमानुषपणे मारहाण केलेली आहे त्या मारहाणीमध्ये त्यांचा अक्षरशः मृत्यू झालेला आहे. त्या प्रकरणामध्ये रिपब्लिकन सेनेचे सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष आमचं दैवत आनंदराज आंबेडकर साहेब यांनी जी बंदची हाक दिली त्यांच्या हाकेला संपूर्ण महाराष्ट्राने प्रतिसाद दिला.
आज आमच्या बहुजन समाजाला मला विनंती करायची आहे, आपल्याला वाटत असेल आम्ही सुपात आहोत आणि जात्यात ते रडतात, पण सुपातल्यांनी पण लक्षात घ्यावं कधीतरी आमच्यावर पण ती वेळ येईल. म्हणून बहुजनांनी आजच्या घटनेची दखल घेऊन अखंड महाराष्ट्रात नाही तर अखंड भारतामध्ये संविधान ज्याने आज नष्टनाबूत करण्याचा जो कटर रचलेला आहे त्याला सगळ्यांनी आपण प्रतिसाद देऊन ते कसं शाबूत राहील एवढी आजच्या चरणी विनंती करतो.
जनादेश वृत्तवाहिनीकडून माध्यमातून मी सर्व भीमसैनिकांना क्रांतिकारी जय भीम करतो. आपल्या सगळ्यांना माहीत असेल, कालच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर साहेब यांनी महाराष्ट्र बंदचा कॉल संपूर्ण महाराष्ट्रातील संविधान प्रेमींना दिला होता. त्याचं कारण असं होतं की परभणीमध्ये जो आमचा शहीद सोमनाथ सूर्यवंशी त्याची पोलीस कस्टडीमध्ये हत्या झाली असं आम्ही त्या ठिकाणी मानतो. असा दुर्दैवी प्रकार या महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाला. हा कदापि महाराष्ट्रामध्ये काळीमा फासणारी गोष्ट त्या ठिकाणी घडली आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर साहेब यांनी रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातील जनतेला आव्हान केलं की संपूर्ण महाराष्ट्र बंद करण्याचं त्यांनी या ठिकाणी निषेध व्यक्त करून महाराष्ट्र बंद करण्याचं आवाहन जनतेला केलं होतं. आज संपूर्ण महाराष्ट्राने चांगला प्रतिसाद देऊन हा निषेध व्यक्त केलेला आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, मुंबई असेल, ठाणा असेल, नवी मुंबई असेल, रायगड असेल, कोकण असेल, त्याचप्रमाणे विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र अशा प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा महाराष्ट्र बंद झालेला आहे आणि या जनतेने खऱ्या अर्थाने निषेध व्यक्त केलेला आहे आणि ह्या आनंदराजजी आंबेडकर साहेब यांनी दिलेल्या कॉलला प्रतिसाद देऊन हा निषेध त्या ठिकाणी व्यक्त केलेला. सर्व जनतेचे प्रथम मी आभार व्यक्त करतो. अशाच पद्धतीने आपण एकजूट व्हा आणि येणाऱ्या प्रश्नाला आपण कशा पद्धतीने वाचा फोडाल त्यासाठी सर्वजण एकत्र व्हा असं देखील आनंदराजजी आंबेडकर साहेबांनी आवाहन केलेलं आहे. धन्यवाद.
आज सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांनी महाराष्ट्राला जी काय विनंती केली त्या विनंतीला मान देऊन आज सूर्यवंशीला खरोखर श्रद्धांजली म्हणून महाराष्ट्र बंद करून भीमसैनिकांनी दाखवून दिलं की आमच्यावर जर का हल्ला झाला असेल तर फक्त एक घराणा सरसेनानी आनंदराज आंबेडकर करू शकतात. ही मुंबई महाराष्ट्र बंद झालेला आहे आणि हीच खरी श्रद्धांजली आहे. साहेबांच्या प्रतिसाद देतावेळेस बौद्धजन पंचायत असेल, बौद्ध महासभा असेल, इतर अनेक संघटना असतील, मग ते RPI देखील आज रोडवर उतरून ज्यांनी निषेध व्यक्त केला, मी सर्वांचं जिल्ह्याच्या वतीनं आभार मानतो.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.